Buldhana superfast news, आवाज बुलढाण्याचा. मित्रांनो, मेरा चौकी असोला या गावात सुनील देविदास नवले आणि रवींद्र देविदास नवले यांच्या गोठ्याला आज दिनांक 22/4/2024 रोजी दुपारी अंदाजे 2 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. या घटनेची शासकीय अधिकाऱ्यांनी स्पॉट पंचनामा करून साधारण 1 लाख रुपयाचे नुकसान या गरीब शेतकऱ्यांचे झाले. या आगीमध्ये स्प्रिंकलर, नळ्या, PUC pipe तसेच सध्याच्या परिस्थितीत अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे गुराढोरांचा चारा, कडबा, कुट्टी संपूर्णपणे जळून खाक आणि राख झाली आहे. त्यामुळे आता रवींद्र नवले आणि सुनील नवले यांच्यासमोर गुराढोरांच्या चाऱ्यांचा फार मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आता आपले महाराष्ट्र शासन या दोन्ही शेतकऱ्यांना कशा प्रकारे गुरेढोरे पाळण्यासाठी व शेतीसाठी उपयोगी स्प्रिंकलर, PUC pipe व इतर शेती उपयोगी साहित्य घेण्यासाठी मदत करते, याकडे सर्व ग्रामवासियांचे लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, बातमीला जास्तीत जास्त शेअर करा आणि Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा. संपादक अरुण जाधव, BSF news. Mobile number 9373846968.